नमस्कार, माझे नाव वैदेही अंकुश गावडे, शाळेचे नाव पेंढऱ्याची वाडी पेंडूर. यांच्या विचारातून संपूर्ण महाराष्ट्र लढला अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज. बत्तीस वर्षाच्या वयामध्ये निगड्या छातीने मृत्यूशी झुंजले छत्रपती संभाजी महाराज यांनी शिवरायांना वाढविले, घडविले, स्वराज्य निर्माणाची करण्याची प्रेरणा दिली. त्या राजमाता महासाहेब जिजाऊ ज्यांच्यामुळे या संविधान देशाची व्यवस्था पाहिली जाते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्या सर्व महामान्यवाला मी अभिवादन करते व तुम्हा सर्व मान्यवरांचे टाळ्यांच्या गजरात स्वागत करते. आज आपण स्वातंत्र्य दिन साजरे करण्यासाठी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने येथे एकत्र जमलो आहोत. मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाची खूप खूप शुभेच्छा देते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला ब्रिटिशांच्या राजवटीतून मुक्तता मिळाली. अहो भारत म्हणजे काय? अहो भारत म्हणजे काय? भा म्हणजे देश, रत म्हणजे येणार. रममाण झालेल्या म्हणजेच भारत देश. आज आपल्याला भारत देशाला सर्वसमभाव देश म्हणून ओळखले. आज आपले जवान जीव धोक्यात घालून सीमेवर सामना करत आहे. जाता जाता एवढेच सांगेन. जय महाराष्ट्र, जय हिंद. धन्यवाद.